चर्चा आहे, विशेषतः महाविकास आघाडीतले जे काही घटक आहेत, कारण पवारसाहेब आणि एकनाथ शिंदे साहेब मागच्या वेळेला एका डायसवर होते, आता पुन्हा पंतप्रधान आणि पवारसाहेब एका डायसवर होते, त्यामुळे महाविकास आघाडीमधल्या काही लोकांना फार अस्वस्थता वाटू लागली आहे.
अस्वस्थतेसाठी जे जन्माला आले त्यांना अस्वस्थता वाटेल, पण जीवनामध्ये ज्यांचं मन स्वस्थ आहे, स्वच्छ आहे, त्यांना अस्वस्थता वाटण्याचं काही कारण नाही. कालचा कार्यक्रम अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला जे अनेक वर्षाच्या नंतर होत आहे तो कार्यक्रम आदरणीय पवार साहेब साहित्य संमेलनाचे यावेळचे स्वागताध्यक्ष आणि सर्वांचीच इच्छा होती, ज्यावेळेला दिल्लीमध्ये यापूर्वी झालं होतं त्यावेळेला त्यावेळेचे पंतप्रधान आले होते, यावेळेला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि मोदी साहेबांचे आणि पवार साहेबांचे संबंध काय आत्ता नाही, ते गेले अनेक वर्षाचे आहेत. या उलट नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाल्यावर आदरणीय पवार साहेबांनी त्यांना बारामतीला पण निमंत्रित केलं होतं. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाला सुद्धा मोदी साहेबांना बोलवलं होतं. त्यावेळेला सुद्धा मोदी साहेबांनी पवार साहेबांच्याबद्दलची भावना व्यक्त केली होती, त्यांचं बोट धरून हाताला
ही राजकारणात आहे.
आलो असं मोदी साहेब म्हटले होते. त्याच्याबद्दल सुद्धा वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया नंतरच्या कालावधीमध्ये जरूर आल्या, पण काल सर्व काय बघून आम्ही सुखालो आहोत.
नक्की सर, काल म्हणजे सातत्यानं आपल्या पक्षातले दोन मंत्री जे आहेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते. धनंजय मुंडे यांची चौकशी सुरू आहे, चौकशी झाल्यावर निर्णय होईल असं म्हटलं जात आहे, पण माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत तर निर्णय आलेला आहे, आता राजीनामा कधी अशी विचारणा विरोधकांकडनं होती.
विरोधकांना विचारणा करण्याचा लोकशाहीमध्ये जरूर त्या ठिकाणी हक्क आहे. आम्ही माहिती घेतली की 95 सालापासून जी जुन्या असलेल्या खटल्यामध्ये परवाच्या दिवशी न्यायाधीशांच्याकडनं निर्णय जाहीर झाला आणि त्यांना 2 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. आता न्याय प्रक्रियेमध्ये सुद्धा एक व्यवस्था आहे की JMFCच्या स्तरावरती एखादा निकाल आला तर सेशन कोर्टामध्ये अपील होतं, सेशन कोर्टामध्ये आला तर हायकोर्टात होतं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा होतं. आमच्या माहितीप्रमाणे सोमवारी वरिष्ठ न्यायालयामध्ये माणिकराव कोकाटे त्या ठिकाणी दाद मिळतील. स्थगिती मिळाली तर आपोआपच विषय प्रश्न सुटेल. बघूया, 1-2 दिवस वाट पाहूया.
महाराष्ट्राच्या अगोदर,
सर, या प्रकरणामध्ये असं सातत्याने म्हटलं जाते,
सुनील केदार यांच्या बाबतीत जसा तात्काळ निर्णय झालेला होता राजीनाम्याचा, त्या पद्धतीचा निर्णय या प्रकरणामध्ये का घेतला जात नाही, असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केला जातो.
कारण त्यांच्या शिक्षेला स्थगिती नाहीये, त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळालेली नाहीये, त्यामुळे कुठेतरी राजीनामा घेतला गेला.
सत्ताधाऱ्यांना वेगळी वागणूक मिळते असं म्हटलं जातं.
एक लक्षात घेतलं आपण तर त्या क्षणाला माणिकराव कोकाटेंना जामीनसुद्धा कोर्टाने मंजूर केला. याचा अर्थ शिक्षेची अंमलबजावणी सुरू झाली असा कायदेशीर परिभाषित होत नाही. मी काय कायद्याचा अभ्यासक नाही. खरं आहे, महाराष्ट्रामध्ये अजून एक उदाहरण आहे की ज्यांना शिक्षा झाली पण त्यांच्या संदर्भातला निर्णय 2 वर्ष झाला नाही, नंतर मग कुणीतरी उच्च न्यायालयामध्ये त्याच्यातनं स्थगिती घेतली, असे एक आमदार आहेत. मी ते नाव घेऊ इच्छित नाही कारण त्याच्यातून आणखीन एक वेगळा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण 2 दिवस बघूया आपण वाट.
पण सर, या प्रकरणामध्ये सातत्याने आता विरोधकांकडून असं म्हटलं जात आहे की जे सत्ताधारी आहेत त्यांना वेगळ्या पद्धतीची वागणूक दिली जाते.
विरोधकांना वेगळी, सत्ताधाऱ्यांना वेगळी.
विरोधकांना त्यांचं म्हणणं मांडण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. आरोप तर ते विरोधक नेहमी करतच असतात, त्याच्यातला तो एक भाग आहे.
छावा चित्रपट टॅक्स फ्री झालेला नाही. खरं तर केरळ झाला किंवा आधी मध्य प्रदेश झाला, आता टॅक्स फ्री झाला.
इतर राज्यांमध्ये हा चित्रपट टॅक्सी फ्री होतोय, मग महाराष्ट्रामध्ये अजून त्याच्याबद्दलची काय पावलं उचलली गेली?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांना एक निवेदन दिलेलं आहे की हा छावा चित्रपट टॅक्स फ्री त्यांनी करावा. सरकार त्या संदर्भातला निर्णय सकारात्मक घेईल.
सरकार कोर कमिटीची बैठक झाली. खरं तर आधी सुरुवातीला छगन भुजबळ साहेब असं म्हणायचे की काही मोजकेच लोक निर्णय घेतात. आता कोर कमिटी झाली, पण कालच्या कोर कमिटीच्या बैठकीला छगन भुजबळ साहेब आले नाहीत. काही कारण कळवलं होतं त्यांनी?
कोर कमिटीची बैठक एक 4 दिवसापूर्वी नियोजित होती, त्यावेळेला भुजबळ साहेब उपस्थित राहणार होतेच. स्वराज्य सप्ताह आयोजन करण्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठरवलं आणि भुजबळ साहेब आणि प्रफुल्लभाईंना मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सिद्धार्थ कांबळे आणि यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो कार्यक्रम आम्ही आयोजित शिवजयंतीच्या निमित्ताने केला त्यालासुद्धा भुजबळ साहेब उपस्थित होते. काल ते एका पूर्वनियोजित कार्यक्रमाला अगोदरच बाहेर गेले असल्यामुळे ते काल त्या बैठकीला उपस्थित राहणार नव्हते. धनंजय मुंडे आजारी आहेत, त्यामुळे धनंजय मुंडेसुद्धा त्या बैठकीला नव्हते. उरलेले पाचही सदस्य आदरणीय दादा, प्रफुल्लभाई, मी स्वतः, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, आम्ही पाच जण त्या बैठकीला उपस्थित होतो.
सर,
जितेंद्र आव्हाड यांचे
नितेश
आणखी एक
स्वीय
राणे यांचं
मुद्दा येत्या
सहाय्यक
एक वक्तव्य आहे की महायुतीमध्ये निधी वाटपामध्ये पहिलं प्राधान्य हे भाजपला असेल, त्यानंतर महायुतीतल्या सगळ्या सरपंचांना असेल. महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्र असताना अशा पद्धतीनं पक्षाच्या निधी वाटपाच्या बाबतीत प्राधान्याची चर्चा करणं किती योग्य वाटतं?
नाही, अशी चर्चा होणं योग्य नाही असं मला स्वतःला त्या ठिकाणी वाटतं. नितेश राणेंचं वक्तव्य काय कॉन्टेक्स्टमध्ये मला माहीत नाही. ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीच्या अखत्यारीत येणाऱ्या निधीच्या बाबतीमध्ये ते बोललेत का इतर काय बाबतीमध्ये बोललेत हे त्यांच्याकडनं मी समजून घेईन. पण सर्वसाधारणपणाने निधी वाटपाच्या बाबतीमध्ये पक्ष आणि याची सांगड घातली जाऊ नये असं अभिप्रेत असतं. तरीसुद्धा नितेश राणेंच्या जवळ या विषयावरती जरूर बोलण्याचा प्रयत्न काहीतरी योग येईल.
जितेंद्र आव्हाड यांचे स्वीय सहाय्यक आपल्या पक्षात 2 दिवसांपूर्वी आले. राष्ट्रीय अध्यक्षांच्या उपस्थितीत हा एक मोठा प्रवेश झाला. मात्र दुसऱ्याच दिवशी संबंधित व्यक्ती पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाडांकडे जाताना पाहायला मिळाले. खरं तर अशा पद्धतीचे प्रवेश होताना पक्षीय पातळीवर आता काही नियम असायला पाहिजेत का? कारण अनेक जुनी जी मंडळी आहेत ती परत तिकडे यायला लागली.
हो, ते का आले, ते का गेले आणि त्यांनी का ते काय केलं याची माहिती मी नक्की घेण्याचा प्रयत्न करीन. कारण इतक्या लगेचच यू टर्न होणं त्याची कारणं शोधून घेण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं काल आमचे मुख्य प्रवक्ते आणि ठाणे शहराचे अध्यक्ष आनंद परांजपे, पक्षाचे सरचिटणीस, अल्पसंख्याक सेलची जबाबदारी ज्यांच्यावर सोपवली ते नजीब मुल्ला यांनी ठाण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली स्पष्टपणाची भूमिका मांडलेली आहे आणि त्यांनी काही विशिष्ट बाबीच्या बाबतीमध्ये चॅलेंजसुद्धा समोर ठेवलेलं आहे. बघूया आता काय होते ते.
सर, कर्नाटक आणि
निवडणुकीच्या आधी.
ST महामंडळाच्या एका
Maharashtra यांचा सीमावाद जो आहे तो वाढताना दिसतोय. आता एक बातमी अशी येते की चित्रदुर्ग परिसरामध्ये महाराष्ट्राची जी ST आणि तो चालवणारा जो चालक होता, दोघांच्या तोंडाला कर्नाटकी लोकांनी काळं